नमस्कार मित्रांनो, arya kids educational चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत ह्या शनिवारी कोणकोणते उपक्रम घ्यायचे ते आपण पाहणार आहोत. एखादा शनिवार आपण शाळेपासून बाहेर ज्यातून मुलांना आनंद मिळेल अशा ठिकाणी आपण मुलांना घेऊन जाऊनसुद्धा आनंददायी शनिवार वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करू शकतो. जसे की इथं इयत्ता तिसरीची अनन्या कदम आहे, ही शारीरिक कसरत या बारवर करून दाखवत आहे. म्हणजे शारीरिक कसरतसुद्धा मुलांची होईल आणि मुलांना आनंदसुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे स्लायडिंग, इयत्ता तिसरीच्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये फन टाईम प्ले टाईम ही जी कविता आहे त्या कवितेचा प्रत्यक्ष अनुभव आपण मुलांना या ठिकाणी देऊ शकतो. जसं की लॅडरवरनं चढणे आणि स्लायडिंग करणे, मुलांना या कवितेचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला घेत घेता येईल. त्याचप्रमाणे सिसॉ असेल, त्याचप्रमाणे स्विंग आणि मेरी गो राऊंड या दोन्ही गोष्टी मुलांना आपण प्रत्यक्ष याचा अनुभव देऊ शकतो. त्याचप्रमाणे एखादं विज्ञान प्रदर्शन असेल तर त्या विज्ञान प्रदर्शनाला आपण भेट देऊ शकतो. विज्ञान प्रदर्शनामध्ये असणारे वेगवेगळे प्रयोग मुलांना आपण प्रत्यक्ष अनुभव
कार सेफ्टी इन डेंजर जसं की आपल्याला माहीत आहे की आजकाल घाटांमध्ये खूप सारे ॲक्सिडेंट्सचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या ॲक्सिडेंटचं एकच नेमकं कारण असतं अपघाती वळणं. अपघाती वळणं म्हणजे जेव्हा पण इथनं कुठली गाडी पास होते तर ह्या साईडच्या गाडीला ती गाडी काय दिसत नाही, ते एकामेकाला जाऊन धडक देतात. मग आता जेव्हा पण इथनं कुठली गाडी जाणार तेव्हा हे सेन्सर त्या गाडीला डिटेक्ट करणार आणि बजर वाजलं जाणार, जेणेकरून या साईडच्या गाडीला कळणार की इथनं गाडी आलेली आहे आणि त्याने ॲक्सिडेंटचा खतरा कमी होणार.
ही स्पाय कार आहे. यामध्ये समजा आपल्या परिसरात कोण चोर, दरोडेखोर असे व्यक्ती कुठल्या घरात लपून बसले तर त्यांची माहिती आपल्याला काढायची. ही स्पाय कार त्या घरात वाटवायची. यामध्ये पुढे कॅमेरा आहे, त्यात सर्व व्ह्यू येतो आसपासचा. यामध्ये तुम्ही बघू शकता. याच्यात तर यात व्हॉइस रेकॉर्डिंग पण होतं आणि कॅमेरा व्ह्यू पण सगळं शूटिंग होतं. ह्यात पन्नास मीटर अंतराची रेंज आहे. ही बेड, कपाट या खाली लपू शकतं.
छान. तुझं नाव काय?
हर्षवर्धन अतुल कावळे.
आपण आता असं आहे की पुढे बाबा भविष्यात आपल्याला पोलीस व्हायचं आहे, आर्मी आर्मीवरती जायचं, देश सेवा करायची, यासाठी या ठिकाणी बघायला या अकॅडमी लहानपणापासून त्यांना आवड निर्माण झाली आहे. बरोबर आहे का? त्यासाठी या हे लहान मुलांसाठी आपण एका जोरदार.
एखादे प्रशिक्षण केंद्र असेल, अकॅडमी असेल, त्या अकॅडमीला मुलांना नेऊन तेथील मुलांचं लेक्चर हॉल असेल, व्हॉलीबॉल हॉल असेल, हॉस्टेल असेल, त्याचप्रमाणे तिथं असणाऱ्या सुविधा, मुलांचं कशा प्रकारचं प्रशिक्षण चालतं, या गोष्टींचा सराव कसा मुलं करतात याची माहिती जर प्रत्यक्ष मुलांना दिली तर मुलांनाही म्हणजे प्रत्येक मुलाला की आपण आर्मीमध्ये भरती व्हावं वगैरे असं या प्रकारचं प्रोत्साहन मिळेल.